आम्ही मुंबईतून महागारीच नाही. आज म्हातारी म्हातारी बाई मी तिथं मेले तरी मरू जमेल, पण महागारी फिरणार नाही.
मी एक दोन मुलाचा बाप आहे. माझ्या मुलाला इंजिनिअरिंग करण्यासाठी मला एवढा पैसा लागला की माझं स्वतःचं घर सुद्धा मला बनवता आलं नाही. सध्या मी पत्र्याच्या खोलीत राहतोय, कुडाच्या खोलीत.
जय महाराष्ट्र. एक मराठा लाख मराठा अशी घोषणा देत, असा नारा देत ही गर्दी आता मुंबईच्या दिशेने निघाली. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, म्हणजे आपल्याला सांगण्याची गरजच नाही ही गर्दी कोण आहे. या गर्दीची ओळख आहे मराठा समाज. manojjarangepatil यांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून ही गर्दी मुंबईकडे चालली आहे आणि गेल्या अनेक वर्षांपासून या समाजाचा एक प्रश्न आहे की आमच्या समाजाला आरक्षण द्यावं. जरी ही प्रमुख आणि महत्त्वाची मागणी असली तरी सुद्धा अतिशय शिस्तबद्ध पद्धतीनं आजपर्यंतची आंदोलनं करणं या मराठा समाजाची एक अजून महत्त्वाची ओळख सांगता येईल. म्हणजे आंतरवाली सराटीपासून सुरू झालेला हा मोर्चा, शांततेचा मोर्चा, अशाच पद्धतीनं हा मोर्चा पुढे जात जात मुंबईकडे रवाना होणार आहे. मुंबईमध्ये गेल्यानंतर प्रशासनाकडे शांततेनं ही मागणी करण्याची भूमिका या समाजाची आहे, पण तरीसुद्धा प्रशासन याला कशा पद्धतीनं पुढे प्रतिक्रिया देतं हे आपण बघूयात. बघूयात या समाजाच्या या मागणी संदर्भातले काही व्हिज्युअल्स आणि काही प्रतिक्रिया.
आम्ही बिडून निघलो, मुंबईला चाललो, तर आम्हाला आरक्षण पाहिजे, आमच्या लेकराची सुधारणा आम्हाला पाहिजे, आम्हाला आरक्षणाची गरजच आहे. आम्हाला आमच्या लेकराला माबापाने शिकवलं, त्यांनी उसत तोडे, आमच्या लेकराला नोकरी लागते, त्यांनी करावं काय आणि खावा काय? आ त्याला नोकरी करता येईल, त्याला शेती करता येईना. आम्हाला आरक्षण आमच्या हक्काचं आहे ना, मग आम्हाला पाहिजे का? त्यांच्यातलं आम्ही मागत होत का? मग आमच्या आम्हाला खुशीने द्यायला पाहिजे. इतकी परेशानी आमची करायला नाही पाहिजे. आमचे दुसरी चक्कर आहेत, आमचे काय हाल येतात. आमचे शेतकरी लोक रुपया रुपया करायला लागले, चंदा गोळ्यासारखा करायला लागले, वाहन लावायला लागले. इतकी पब्लिक गोळा करून आज आमच्या जनतेला किती खर्च लागत असेल ह्याचा विचार करतो का ते? हे रुपया आम्हाला देतो का ते? आमचे खाण्याची सुद्धा परिस्थिती बेकार आहे आज. मग आम्हाला आरक्षण द्यायलाच पाहिजे. तर आम्ही मुंबईतून महागारीच नाही. आज म्हातारी म्हातारी बाई मी तिथं मेले तरी मरू जमेल, पण महागारी फिरणार नाही.
हा आक्रोश एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
गेल्या अनेक वर्षांपासून आरक्षणाची मागणी करत असलेला मराठा समाज आता पुन्हा एकदा हाच प्रश्न घेऊन आंदोलनासाठी रस्त्यावर उतरला आहे. मागील वेळी सरकारने आम्हाला आरक्षण दिल्याचं भासवलं आणि आमच्या समाजाची फसवणूक केली. त्यामुळे पुन्हा एकदा आम्ही एकजूट होऊन manojjarange यांच्यासोबत आंदोलन करत आहोत. आरक्षण नसल्याने योग्य ते शिक्षण आणि नोकऱ्या देखील नाहीत. यामुळे आमच्या लेकरांचे होणारे हाल आम्ही बघू शकत नाही. यावेळी मरण आलं तर ते पत्करू, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय mumbai सोडणार नाही, अशी भूमिका बहुतांश आंदोलनकर्त्यांनी घेतली. उद्या एकोणतीस ऑगस्टपासून सुरू होत असलेल्या या संघर्षाला प्रशासन यावेळी काय उत्तर देत आहे याकडे सर्वांचं लक्ष वेधून आहे.